संजय राऊत म्हणाले की महाराष्ट्रात कुणी सावत्र भाऊ नाही. नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी जेवढे महाराष्ट्राचे नुकसान केले तेवढे नुकसान कोणीच केले नाही, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. मुख्यमंत्री दिल्लीचे पोपट म्हणून बोलत आहेत, ते लोचट आहे. सत्ता गेल्यानंतर दिल्ली त्यांच्याकडे पाहणार देखील नाही, अशी गंभीर टीका शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली आहे. ते अकोल्यात पत्रकारांशी बोलत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी बुधवारी पुन्हा एकदा राज्यातील महायुती सरकारवर निशाणा साधला. राज्यात कोणत्याही परिस्थितीत सत्तांतर होईल असे वातावरण आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर लाडकी बहीण योजना आली. त्याआधी केवळ आमदार, खासदार आणि नगरसेवक लाडके होते. सरकार त्यांना कोटीत पैसे देत आहे, पण लाडक्या बहिणीला केवळ पंधराशे रुपये देत आहे, असे ते म्हणाले. राज्याचे मुख्यमंत्री शिंदेंवर जहरी टीका शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली.
या महाराष्ट्रात सावत्र कोणी नाही. आमचं सावत्र कोणी असेल तर दिल्लीमध्ये मोदी आणि शहा हे महाराष्ट्राला सावत्रपणाची वागणूक देत आहे. महाराष्ट्राचा सावत्र भाऊ नाही, भाऊच नाही आहेत ते. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी जेवढं महाराष्ट्राचं नुकसान केलेलं आहे तेवढं गेल्या शंभर वर्षात कोणी केलं नसेल. आणि मुख्यमंत्री हे लोचट मजनू आहेत बरं का. इतका लोचट मुख्यमंत्री दिल्लीच्या दारातला आम्ही पाहिला नाही. महाराष्ट्राचा नाही तर मी देशातला म्हणतो आहे. यापूर्वी देशामध्ये दिल्ली पुढे झुकणारे खूप मुख्यमंत्री पाहिले, पण इतका इतका लोचट मुख्यमंत्री आम्ही इतिहासामध्ये पाहिला नाही. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला वेदना होईल अशा प्रकारचं व-, वर्तन हे मुख्यमंत्री करतायत. हे जे बोलतायत हे दिल्लीचे पोपट म्हणून बोलतायत. ज्या दिवशी यांची सत्ता जाईल त्या दिवशी त्यांना दिल्ली पायाशी उभा करणार नाही. त्यांच्या बोलण्याकडे महाराष्ट्र लक्ष देत नाही, गांभीर्यानं पाहत नाही. महाराष्ट्राला बदल हवा आहे आणि हे घटनाबाह्य सरकार घालवण्यासाठी आम्ही त्यासाठी कंबर कसलो आहोत.
राज्यातील असहाय्य लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये हा कुठला न्याय? त्यामुळे राज्यातील भगिनींनी सध्या हे पंधराशे रुपये जरूर घ्यावेत, मात्र राज्यात महाविकास आघाडी सरकार येताच या पंधराशे मध्ये भरघोस वाढ होईल याची खात्री बाळगा, असे त्यांनी म्हटले. निवडणुका वेळेत घ्याव्याच लागणार आहे, त्यामुळे नोव्हेंबरमध्ये राज्यात नवे सरकार येईल. त्यासाठी महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष मजबूतीने काम करत आहे. जागा वाटप सुरळीत पार पडेल.
तून पैशाची किती उधळपट्टी केली, लाडक्या बहिणींना पैसे मिळालेच पाहिजे.
पण जो पंधराशेचा आकडा आहे तो आमचं सरकार आल्यावर त्यात भरघोस वाढ होईल.
लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्याने सरकारला लाडक्या बहिणींची आठवण झाली. खरे तर मिंधे सरकारच्या काळात अनेक लाडक्या बहिणींवर अन्याय व अत्याचार झाले, असा गंभीर आरोप शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केला आहे.
लोकसभा निवडणूक हरल्यावर लाडक्या बहिणींची आठवण झाली. तोपर्यंत फक्त फुटलेले लाडके आमदार, फुटलेले लाडके खासदार यांच्या पलीकडे यांचं लाडकं कोणी नव्हतं. एकेका आमदाराला पन्नास पन्नास कोटी देण्यात आले, खासदारांना शंभर शंभर कोटी देण्यात आले. आताही नगरसेवक असतील शिवसेनेचे, पदाधिकारी असतील शिवसेनेचे, त्यांना फुटण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च होतो, पण लाडक्या बहिणींसाठी पंधराशे.